Hello, good morning. आता सध्याच्या युगामध्ये तरुण पिढीमध्ये एकच फॅड आहे, मी नोकरी करणे. खूप आवडतं हो त्यांना नोकरी करायला. चांगले, नोकरी करणं हे काय चुकीचं नाही, नोकरी करायलाच पाहिजे. का तर आपल्या नवऱ्याच्या सोबत आपणही नोकरी केलं तर संसाराला हातभार लागतो, हे सत्य आहे. पण काही ठिकाणी काय आढळून आलं, नवरा खूप कमवतो हो, दोन चार लाख रुपये पगार आहे नवऱ्याला, शिवाय सासरे पण जॉबला असते चांगल्या पदावर आणि चांगलं असतं घरातलं वातावरण. वातावरण म्हणण्यापेक्षा खाऊन पिऊन घर दार गाडी बंगला सगळं असतं त्यांच्याकडे, तरीसुद्धा काही स्त्रियांना नोकरी करावी वाटती. ह्याच्या मागचं क कारण खूप लॉजिक आहे, ते तर सगळ्यांना माहीतच आहे, पण सगळ्या तशा नसतात. तर मुलं असतात घरामध्ये, नंतर एक चार पाच वर्षामध्ये एखादं दुसरं मूल होतंच त्यांना. मग ठीक आहे, मग ती मूल असते, सासूवर जिम्मेदारी टाकायचं, कोणी कोणी बाहेर जातात कामाला, कोणी कोणी घरामध्येच होमवर्क करतात. पण हा विचार करत नाहीत की आपल्याला एवढी प्रॉपर्टी आहे, आपण काय एवढं सोबत काय तर काय ती घेऊन जाणार नाही आहे. आज आपण मुलांकडे लक्ष दिलं नाही, सासू घरात आजारी, सासरे पण आहेत, त्यांनी रिटायर झाले आहेत, आपण त्यांची देखभाल करा, मुलांकडे लक्ष द्यावं, ह्या तर गोष्टी सुचत नसत त्यांना. ठीक आहे, नाही सुचत, पण आहे गडगंज संपत्ती आहे तुमच्याकडे, पण ह्या सर्वांना त्रास होतो आहे हे लक्षातसुद्धा येत नाही त्यांच्या. आपली मुळं मुलं चिडचिडपणा आहे, त्यांना जेवायला घालताना आपण मोबाईल देतो, ते किती वेळ राहणार ना. त्यांना पण घरातल्या जे ज्येष्ठ नागरिक असतात, वयस्कर रिटायरमेंट, त्यांना पण एक हे असतं ना हो, की आपण आयुष्यभर आता मुलांना सांभाळलो, नोकरी केली, आपण पण जरा स्वच्छंद मनाने फिरावं, असं करावं, इकडं जावं तिकडं जावं, असतं का नाही त्यांना मन. तर मी म्हणते ह्या गोष्टी का मुलींच्या लक्षात येत नाही, तरुण पिढीच्या, तरुण मुलीच्या पिढीच्या आहे ना, त्यांच्या लक्षात यायला पाहिजे की आपल्याला काय गरज नाही नोकरी करण्याची. हां, ज्याला गरज आहे त्यांना नोकरी करावी लागते, कारण नवऱ्याला पगार कमी असतो, त्याला हातभार लावावा लागतो आहे, तर आपल्या संसाराचा गाडा चालतो, हे तर सर्वांनाच ठाऊक आहे. आणि आजकालचे पालक आपल्या मुलींना शिक्षण देऊन आपल्या पायावर उभा करतात, ही पण खूप मोठी गोष्ट आहे आणि गर्वाची गोष्ट आहे. कारण आमच्या काळी शिक्षण नव्हतं महत्त्वाचं, म्हणून आमच्या आईवडिलांनी काय केलं, चला एक गव्हर्मेंट नवरा मिळाला, दिलं लग्न करून. मग त्यांना घरदार शेती काही नाही, तरीसुद्धा आपण ह्या वर्षामध्ये गव्हर्मेंट सर्व्हिस असल्यामुळं एक छोटंसं घर गाडी बिडी घेऊ शकतो, गव्हर्मेंट सर्व्हिसला असणारे सगळेजण.
तर ज्या मुलींना खरं प्रॉपर्टी आहे, नाही नोकरी केली तरी चालते, अशांनी नोकरी करू नये. हां, आपल्या मुलांवर चांगले संस्कार द्यावे, त्यांची देखभाल करावी. ज्या त्या मुलांना सांभाळण्यासाठी तर काय काय जण वीस वीस हजार पेमेंट म्हणजे पगार देऊन बायका ठेवतात. काही गरजच काय म्हणते पण मी नोकरी करण्याची. भात झालं ना एक फ्लॅट, एक गाडी, थोडंसं मुलांसाठी शिक्षणासाठी तर नवरा आहे म्हणजे कमवतोय तो, मुलांचं शिक्षण करू शकतो. तुमची हातभार लावायची गरज नाही आहे तिथं. तिथं तुम्ही हातभार लावता, जिथं हातभार लावायची गरज आहे तिथं नोकरीच करत नाहीत बायका. असं पण आहे बरं का काही ठिकाणी. तर मी म्हणते सासू सासऱ्यांना थोडासा आराम द्यावा, त्यांच्याकडे लक्ष द्यावं, त्यांना काय हवं आहे काय नाही. कसं आहे, सत्तर ऐंशी नंतर त्यांना औषध गोळ्याची गरज असते, त्यांची सेवा करण्याची गरज असते, सूनच करणार ना. त्याच्यासाठी पण तुम्ही एक बाई ठेवू शकता शुश्रूषा करायला, है ना. पण ती बाई करते का नाही व्यवस्थित हे पण बघावं लागते ना. तर आपण मला वाटते कुठं तर ह्या तरुण मुली तरुण मुली हरवत चाललेल्या आहेत आणि आपल्या प्रपंचाकडे जास्त न लक्ष देता जास्त पैसे कमवण्याच्या नादामध्ये आहेत. ह्यांना वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या भारी भारी गाड्या पाहिजे असते, तर टू व्हीलर वेगळ्या वेगळ्या भारी पाहिजे असते त्यांना, कपडे किंवा ह्यांना पार्ट्या एन्जॉय करण्याचं ह्यांना जास्त वेड असतं. करा ते पण करा म्हणत नाही मी, तुमच्याकडं खरंच खूपच पैसा आहे तर तुम्ही ते पण करू शकता, पण घरामध्ये लक्ष देऊन आपल्या घरामध्ये काय चाललं आहे काय नाही. मुलं आजकाल चिडचिडवाले, सारखं मोबाईलचं एवढं वेड मुलांना लागले. तुम्ही प्रत्येक जेवताना प्रत्येक घासाला तुम्ही मोबाईल देता. आमच्या वेळेस मोबाईल नव्हता, आम्ही जेवू घालताना प्रत्येक घासाला चिमणी, कावळा, बाहेरचं वातावरण, बाहेर अंगणात बसून आम्ही जेवू घालायचं. चिमण्या यायच्या, त्या चिमण्याला आम्ही चार भाताचे शीत टाका टाकले की ती चिमण्या पण खायच्या. त्याच्या नादाने आमचे पोरं जेवायची, वडील काका त्यांच्या ताटामध्ये बसून जेवायची. तुम्हाला तर तसं काहीच नाही आहे ना, काका ना काकू ना सासरे ना सासरी, कोणीच नको आहे तुम्हाला. मुला मुलांच्या तोंडासमोर मोबाईल धरायचा आणि त्यांना खाऊ घालायचं. अरे त्यांचे डोळे खराब व्हायला लागलेत, मुलांच्या डोक्यावर परिणाम व्हायला लागले. कितीतरी मुलं आज त्या व्हायरस गेलाय म्हणे डोक्यात वेड्यासारखे करायला लागलेत मोबाईलमुळं. मोबाईलशिवाय त्यांचं पानच हालत नाही आहे. कारण क करोनाच्या काळामध्ये <clears throat> कसं झालेलं आहे, शाळा नव्हती, त्याच्यामुळे ते सगळं शाळेचा अभ्यास मोबाईलवरच येत होता, त्याच्यामुळे त्यांना मोबाईल बघ बघावा लागत होता. पण आता गेलेला आहे तो करोना, तर आपण सुधरावं ना, आहे की नाही.
कसं असतं बघा, मुलांना बाहेर खेळायला न्यावं, हे न्यावं, फिरायला न्यावं कुठंतरी, त्यांचं मातीशी हे पाहिजे, संपर्क पाहिजे. मातीसुद्धा मध्ये मु मुलं खेळली तर काय सांगा तुम्हाला. कृष्णाने माहिती आहे ना माती खाल्ली होती. कृष्ण आहे तो भगवंत आहे. मग माती खाल्लीवर कृष्णाची आई काय म्हणती, अरे तू माती खाल्लास. ते म्हणते मी नाही माती खाल्ली. उघड म्हणते तोंड. तोंड उघडलं तर आत ब्रह्मांड दि दिसतं त्याला. म्हणजे माती खाल्ल्यानंतरसुद्धा आईला कृष्णाने ब्रह्मांड दाखवलं. विचार करा तुम्ही. लहान मुलं असतातच ना, आपण तेवढं तर करू शकत नाही, पण त्यांना आपण त्यांना फिरायला अशा ठिकाणी नेतच नाही आहे. निसर्गाच्या ठिकाणी मुलांना फिरायला न्यायला पाहिजे, सवय लावायला पाहिजे मुलांना. कमीत कमी सहा महिन्यांनी वर्षांनी तर घेऊन जायला पाहिजे. तुम्हाला सुट्ट्या मिळत नाहीत. अरे बाहेर देशात तर राहणारे आईवडिलांच्या अंत्यविधीला पण येत नाहीत. जर अंत्यविधी झाल्यावर येतात, हे पन्नास हजार घ्या, फोटो छापा आईचा आणि लोकांना जेवायला घाला आणि जातात निघून. आत्ताच्या सध्याची पिढी चाललं आहे, कारण ते आईवडिलांनी त्यांना वेळ दिलेला नसतो. मग आता मुलं पण त्यांना वेळ देत नाहीत. असं असतं. जसं आपण हे करतो तसंच येणार पुढं आपल्याला, है ना. आणि आपले संस्कार पण चांगले पाहिजेत मुलांना. मग मुलं मोठी झाल्यानंतर मित्राच्या संगतीने लागून किंवा त्यांची बायको त्यांना अशी मिळते की खूप विचित्र, म्हणजे काय सांगायचं आता, प्रकारच खूप विचित्र असतं ते. मग आईवडिलांना उणं धुणं बोलणं, मग ते आपले भाऊ बंदी भाऊ बंदुकीपर्यंत म्हणजे भावकीपर्यंत जातं. काय बाई ह्यांची मुलं बोलतात. पण कसं आहे ते आईवडील जास्त वाईट होण्यापेक्षा बदनाम होण्यापेक्षा मुलं जास्त वाईट होतात. म्हणजे मुलांनी आपल्या आईवडिलांविषयी दुसऱ्यांजवळ काय बोलावं काय नाही तुम्हाला समजायला पाहिजे. की आई तुम्ही असं केलं आणि पप्पा तुम्ही तसं केलं म्हणून मी असं बोलतो, काय उपयोग नाही याचा, ह्याला अर्थच नाही आहे काय. तुमचे संस्कार बघा मग कळतं. आज तुम्ही बदनाम होणार, तुमची मुलं बदनाम होणार उद्या नंतर.